मित्रांनो, महाज्योतीमार्फत Staff Selection Commission Combined Graduate Level म्हणजेच कर्मचारी निवड आयोग या परीक्षेच्या परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. आता या ठिकाणी या योजनेअंतर्गत लाभ हा नेमका कसा भेटणार आहे, या योजनेसाठी लाभासाठी पात्रतेच्या अटी कोणत्या असणार आहेत, प्रशिक्षणाचं स्वरूप कसं असणार आहे, यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रवर्गानुसार किती आरक्षण असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला कोणती कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहेत आणि अर्ज कसा करावा लागणार आहे, तर त्याचबरोबर अटी आणि शर्ती कोणत्या आहेत याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, कर्मचारी निवड आयोग म्हणजेच SSC Combined Graduate Level परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता कर्मचारी निवड आयोग म्हणजे SSC CGL परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता हे जे प्रशिक्षण आहे ते पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे आणि अनिवासी असणार आहे. तुम्ही तिथं राहण्याची तुमची व्यवस्था असणार नाही. तुम्ही हे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणार आहात. आता जो लाभ आहे, सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 6 महिन्यांचं ऑनलाईन प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत टॅबलेट आणि डेटा देखील देण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं हे प्रशिक्षण असणार आहे, याचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. आता कोण विद्यार्थी याला पात्र आहेत तर बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी हा नॉन क्रीमीलेयर गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC, OBC, VJNT आणि SBC या प्रवर्गातील असावा. विद्यार्थी हा पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. यापूर्वी महाज्योतीच्या योजनांचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल अशा विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा विद्यार्थ्यांचा सदर योजनेच्या लाभासाठी हा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही, त्याची काळजी घेणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही पहिला जर या महाज्योती अंतर्गत लाभ घेतला असेल तर तुम्ही परत या ठिकाणी अप्लाय करू नये असं या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे. प्रशिक्षणाकरिता लाभार्थी विद्यार्थ्यांची अंतिम निवड चाळणी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांची कर्मचारी निवड आयोग SSC CGL पूर्व परीक्षा धर्तीवर व अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षा ही घेण्यात येणार आहे. आणि या चाळणी परीक्षेत प्राप्त गुणांनुसारच मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी ही महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि या ठिकाणी तुम्हाला अपडेट देखील या ठिकाणी देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
यानंतर बघा, चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. ओके, ज्यावेळेस परीक्षा होणार आहे चाळणी परीक्षा, त्याचं देखील वेळापत्रक या ठिकाणी याच वेबसाईटवर तुम्हाला भेटून जाणार आहे. विद्यार्थ्यांचे वय हे किमान 20 वर्षे व कमाल 30 वर्षे तसेच दिव्यांगांकरता 35 वर्षापेक्षा जास्त असू नये. आता प्रशिक्षणाचं स्वरूप बघा. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्यांचा असेल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण दिले जाईल. सिलेबसनुसार तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षण हे अनिवासी असेल आणि प्रशिक्षण हे पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपाचं असणार आहे. आता यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला जे आरक्षण आहे बघा, यामध्ये इतर मागासवर्ग म्हणजे OBC करता 59% एवढं आरक्षण या अंतर्गत आहे. विमुक्त जाती VJA साठी 10% जागा भरल्या जातील. NTB साठी 8%, NTC साठी 11%, NTD साठी 6% आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SB साठी 6% एकूण अशा प्रकारे 100% या जागा याच प्रवर्गातून भरल्या जाणार आहेत. आता या ठिकाणी काही समांतर आरक्षण आहे, म्हणजे बघा, समांतर आरक्षणामध्ये स्पेशल जे आरक्षण आहे यामध्ये या सर्व जागांमध्ये 30% जागा महिलांसाठी आरक्षित आहेत, दिव्यांगासाठी 5% जागा आरक्षित आहेत आणि अनाथांसाठी 1% जागा आरक्षित आहे. आता तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहे त्यामध्ये बघा, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वैध नॉन क्रिमिलेयर, पदवीचे प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक, दिव्यांग दाखला असल्यास आणि अनाथ दाखला तुम्ही जर अनाथ असाल तर. आता या ठिकाणी अर्ज हा कसा करायचा आहे याची माहिती आपण यावर स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी बनवणारच आहोत. आता अटी व शर्ती बघा काय आहेत. अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो अंतिम दिनांक आहे 20 ऑगस्ट 2025. पोस्टानं किंवा ईमेलनं अर्ज करायचा नाही, तुम्हाला ऑनलाईनच अर्ज भरायचा आहे. आणि हे सदर प्रशिक्षण पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने असल्यानं विद्यावेतन आकस्मिक निधीऐवजी टॅबलेट व डेटा हा तुम्हाला देण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्हाला परत या ठिकाणी पैसे भेटणार नाही आहेत. ओके, त्यानंतर तुम्ही जर कोणत्याही विभागांतर्गत लाभ घेतला असेल किंवा सारथीकडून घेतला असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू नये. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता आणि या प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.